जय शिवराय मित्रांनो, सरकारने नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन डाव टाकलेला आहे. मीडियाच्या माध्यमातून आंदोलनाला बदनाम करण्याचं काम ते या ठिकाणी करत आहे. कोणीतरी न्यूज एटीनची रिपोर्टर आहे, विनयभंग झाला म्हणतीये, माईक ओढला म्हणतीये, तिचे फोटो मुख्यमंत्री काहीतरी पुरस्कार त्या महिलेला देतानाचे तिचे फोटो व्हायरल झालेले आहे. म्हणून माणूस निवड निवडताना जरी खबरदारी घ्यायची मुख्यमंत्री साहेब, ही आपल्याला विनंती आहे. आणि सर्व मराठा तरुण बांधवांना विनंती आहे, आपल्याला डॅमेज करण्यासाठी असले प्रयोग फडणवीस साहेब करत आहे. म्हणून आपापला मीडिया सर्वांनी चालवायचा आहे, आपला सोशल मीडिया स्वतः आपण हँडल करायचा आहे. आता हे रडीचे डाव खेळायला लागले, मुंबई आपण बंद पाडली आहे आणि आपल्या ती धमक आहे, आपण करून दाखवलंय, आपण शब्दाला जागलोय. आता त्यांचं काम आहे, त्यांना ते सहन होईना म्हणून अशा पद्धतीनं काड्या ते करायला लागलेले आहेत. सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, आपापला सोशल मीडिया आपण चालवायचा आहे. यांना काल परवा दोन दिवसामध्ये पाकिटं पोहोचलेले आहे. गणपती मंडळाच्या निमित्ताने यांना पाकिटं पोहोचलेले आहे. हाकेवर हल्ला, हे झालं ते झालं, हे समोर दिसणाऱ्या नाचणाऱ्या चित्रामध्ये आमचा मीडिया याला सहकार्य करत नाही, सपोर्ट करत नाही, समर्थन करत नाही, अशा बातम्या हे द्यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण थोडं हुशार होणं गरजेचं आहे. मीडिया देखील यांनी आता विकत घेतलेला आहे. आता गावाकडच्या लोकांना आपण फोनवर काय दाखवतोय तेवढंच काय ते कळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हुशार राहायचंय. गावाकडच्या मंगळवारी गावाकडच्या प्रत्येक गावामधून पन्नास पन्नास साठ साठ पोरं मुंबईकडे निघणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्र हो. जास्तीत जास्त तरुणांपर्यंत हे असले व्हिडिओ पोहोचत चला. धन्यवाद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा आंदोलन हाकलून देण्यासाठी काही ना काही मुद्दा पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण जर अशा प्रकारेच मराठा समाज आपल्या निर्णयांवर ठाम राहिला तर त्यांची खुर्ची धोक्यात येईल, त्यांचं राजकीय भविष्य धोक्यात येऊ शकते. कारण यापूर्वी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा आंदोलन हाकलून देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या संख्येने मराठा बांधव आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये दाखल झाला आहे, त्यांची संख्या बघून सरकारला धास्ती भरली आहे. जर अशा प्रकारे सुरू राहिले तर मराठा समाजाला आरक्षण देण्याशिवाय इतर कुठलाही पर्याय सरकारकडे राहणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका महिलेला समोर करून महिलेच्या पडद्याला धरून मराठा आंदोलन हाकलून देण्याचा प्रयत्न करत आहेत. यापूर्वी गुणवंत सदावर्तेसारख्या वकिलाला पण मुख्यमंत्र्यांनी पुढे केलं, पण त्याचा फारसा प्रभाव मराठ्यांवर पडला नाही. त्यामुळे यावेळेस मात्र एका नावाजलेल्या टी व्ही चॅनेलच्या पत्रकार महिलेला समोर करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आंदोलन हाकलून देण्याचा प्रयत्न करत आहेत, असं सरपंच मंगेशदादा साबळे यांनी मराठा समाजाच्या निदर्शनास आणून दिलं आहे. त्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी टाकलेल्या या दावाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.